श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामी यांचे भक्त, माझे दयाळू मयाळू माझे माय बाप श्री चक्रधर स्वामी यांचे भक्त, आपण आपल्याला दुःख नाही पाहिजे तर आपण पहा काय करायला पाहिजे. आपणास दुःख नको आहे, सुख पाहिजे अशी आपली इच्छा असेल तर ती पुण्यकर्मानेच पूर्ण होणार आहे. पुण्य दोन प्रकारचे आहेत. पहा, पुण्य दोन प्रकारचे आहेत. एक सकाम पुण्य, दुसरे निष्काम पुण्य. सकाम पुण्य दोन प्रकारचे आहे. एक देवता हेतूचे व दुसरे देवता साधना व्यतिरिक्त देवता हेतूने पुण्य केल्यास देवतांचे फळ मिळते आणि देवता साधना व्यतिरिक्त पुण्य केल्यास मनुष्यांना पुण्य हेतूने भोजन घातल्यास मनुष्य जन्म मिळतो. निष्काम पुण्यकर्म केल्यास परमेश्वराचे सुख मिळते. यातून आपण कोणते पुण्यकर्म करावे याचे उत्तर असे: ज्या पुण्यकर्मापासून परमेश्वराचे सुख मिळते असे निष्काम पुण्यकर्म करावे, कारण तेथे पावन झाल्यावर संसारात परत यावे लागत नाही. असे ते अक्षय सुखस्थान आहे. म्हणून निष्काम पुण्यकर्मे करणे योग्य होय, श्रेयस्कर होय. असे यद् गत्वा न निवर्तन्ते तत्धाम परम मम या श्लोकात भगवंतांच्या उक्तीवरून कळते. परमेश्वराच्या निष्काम पुण्यकर्माची माहिती होण्यासाठी विवेकाने समग्र शास्त्राचे संशोधन करावे. हे होत नसेल तर एखाद्या ज्ञानी विचारवंत पुरुषावर विश्वास ठेवून त्यांच्या आज्ञेनुसार मोक्ष मार्गाचे साधन आचरणात आणावे. ज्ञानी पुरुषांवर विश्वास बसत नसेल तर आत्मानुभव घ्यावा व जगातील सत्य असत्य याची परीक्षा करून आपण आपले स्वहित साधावे. अशा तीन प्रकारच्या निष्ठा आहेत. तीन प्रकारच्या निष्ठा आहेत. शास्त्र प्रतीती, गुरु प्रतीती, आत्मप्रतीती. ह्या तीन प्रतीतीपैकी शास्त्रावर निष्ठा ठेवणे अधिक श्रेयस्कर होय. याविषयी भगवंत म्हणतात, तस्माच्छास्त्र प्रमाणम ते कार्याकार्यम व्यवस्थितिः. या वचनानुसार शास्त्रसंमत विचार आपणास कल्याणप्रद आहेत असे समजावे. कोणाचे शास्त्र प्रमाणोक्त आहे? ऋषी महर्षींनी सांगितलेले शास्त्र प्रमाणोक्त नसून सर्वज्ञ जो परमेश्वर त्यांनी सांगितलेले शास्त्र ते पूर्णपणे प्रमाण आहे, समाधानकारक असते, म्हणून तेच विश्वसनीय मानले पाहिजे. ज्याचे शास्त्र प्रमाणोक्त आहे असे परमेश्वराचे अवतार मनुष्य रूपात असणारे श्रीकृष्ण भगवान, श्री दत्तात्रय महाराज, श्री चक्रधर स्वामी इत्यादी होत. श्रीकृष्ण भगवंतांचे गीताशास्त्र व श्री चक्रधर स्वामींचा सूत्रपाठ ग्रंथ हे स्वतंत्र ग्रंथ आहेत.
आणि श्री दत्तात्रय महाराजांनी यदुराजांना सांगितलेले शास्त्र श्रीमद् भगवद्गीताच्या एकादश स्कंधामध्ये ग्रंथित केले आहे, ते प्रमाणोक्त होय. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.